ह्या आहेत मटार करंज्या. आज मी तुम्हाला इथे खुसखुशीत मटार करंज्या कशा करायच्या हे दाखवते. इथे अगदी दोन चमचे मैदा वापरून ह्या आपण करंज्या केलेल्या आहेत. हे बघा, आवाज येत असेल, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी karanji होते. एक मोडून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत झालेली आहे. तसंच ह्या करंज्या ऑइली होत नाहीत, अगदी कमी तेल लागतं ह्याला. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता अशी khuskhushit matar karanji करूया. त्याच्याकरता इथे दोन वाट्या मटार घेतलेले आहेत. आधी हे मटार मी स्वच्छ धुवून घेते. आता हे मटार आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्याच्याकरता मी ह्या चाळणीमध्ये हे मटार घेते. तुम्ही असे चाळणीमध्ये वाफवा किंवा कुकरच्या डब्यात मटार घालायचे आणि कुकरची एखादी शिट्टी करायची की सुद्धा छान मटार शिजतात. चाळणी इडली पात्रामध्ये ठेवलेली आहे. आता आपल्याला हे मटार दहा मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद केला आहे. हे बघा मटार किती छान शिजलेले आहेत. हे बघा छान शिजलाय मटार. आता हे गार होऊ देत. आता करंजीच्या वरच्या कव्हर करता रवा भिजवूया. ज्या वाटीने मटार मोजून घेतले त्याच वाटीने रवा घेते. दीड वाटी रवा घेते. हा झिरो नंबरचा रवा आहे, अगदी बारीक रवा घ्यायचा. आणि दोन टेबलस्पून मैदा घालते. चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा धनाजिरा पावडर आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून घालते. हे सगळं मिक्स करूया आधी. आता ह्याच्यात मी तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे किंवा तीन मोठे चमचे तेल, ते चांगलं कडकडीत तापवून घेतलेलं आहे, ते घालतेय. आधी हे चमच्यानेच मिक्स करूया. तीन टेबलस्पून तेल म्हणजे सहा ते सात लहान चमचे तेल घ्या. आता हे तेल चांगलं हातानेच ह्याला लावूया रव्याला. आता आपल्याला रवा कालवायचा आहे, याचा डो तयार करायचा आहे. तर थोडं थोडं पाणी मिक्स करून मी तयार करते. हे एकदम घालायचं नाही. हे बघा छान असा डो तयार झालेला आहे. अर्ध वाटीला सुद्धा कमी पाणी लागलेलं आहे मला. इथे रवा घेतलेला आहे, तो फुगतो. हे बघा पुरी करताना जे पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं सैल आणि आपली नेहमी पोळ्या करताना जसं पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा घट्ट असं आपल्याला हे भिजवायचं आहे. आता हे तेल पुसून घेते याला. आता आपल्याला हे अर्धा तास झाकून ठेवून द्यायचं आहे.
मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं आलं घेते, दोन तीन हिरव्या मिरच्या, तीन मिरच्या घेते मी, ह्या तिखट आहेत जरा, आणि पाच सहा लसणीच्या पाकळ्या हे वाटून घेऊया. आलं लसूण वाटून घेतलेली आहे. आता हे जे मटार आहेत ते हे पावभाजीचा स्मॅशर असतो त्याने जरा असे थोडेसे स्मॅश करून घेऊया. आपल्याला याची पेस्ट तयार करायची नाही, तर असे थोडेसे क्रश करून घ्यायचे. हे छान शिजलेलेच मटार आहेत त्यामुळे ते लगेच होतात. हे बघा झालेलेच आहेत. एक पॅन घेतलाय, पॅनमध्ये तीन चमचे तेल घेते, एक चमचा जिरं घातलाय, पाव चमचा हिंग, अगदी थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालतेय. आता हा कांदा चांगला शिजला गेला पाहिजे आणि तो ह्या तेलामध्येच चांगला शिजला गेला पाहिजे. कांद्याबरोबरच आलं लसूण पेस्ट घालूया, ती पण चांगली परतून घेऊ कांद्याबरोबर. पाववाटी ओलं खोबरं घालतेय. आता बाकी सुके मसाले घालूया. एक चमचा धना जिरा पावडर घालतेय, अर्धा चमचा आमचूर पावडर घालतेय, थोडंसं काळं मीठ घालतेय, पाववाटी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली, स्मॅश केलेला मटार आहे तो घालूया. हे सगळं आधी मिक्स करून घेऊया. साधं मीठ घालते चवीनुसार, काळं मीठ आधी घातलं होतं, आणि थोडी साखर घालते. साखर का घालायची, आमचूर पावडर घातली त्याच्याकरता थोडीशी साखर घालायची. आता हे चांगलं परतून घेऊया. सगळं घातल्यानंतर मी दोन ते तीन मिनिटं हे चांगलं परतून घेतलेलं आहे. सारण आपलं चांगलं सुकलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. खाली उतरवलेलं आहे. आता हे सारण गार होऊ दे, नंतर करंज्या करूया. खाली उतरवल्यानंतर ह्याच्यात चव बघून मीठ साखर तुम्ही घालू शकता. कांदा लसूण घातलेला आहे त्याच्यामुळे इथे मी गरम मसाला घालत नाहीये. तुम्ही जर कांदा लसूण नाही घातलात तर थोडा गरम मसाला घाला. आता हे गार झालेलं आहे, अर्धा तास होऊन गेलेला आहे, रवा चांगला भिजलेला आहे. आता हा एकदा मी मिक्सरमधनं फिरवून घेते. मिक्सरमधनं फिरवून घेतल्यानंतर ते छान मऊ होईल, त्याच्याकरता मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. तुम्ही जरी हाताने असं चांगलं मऊ करून घेतलं तरी चालेल, पण त्याला खूप वेळ लागतो. हे बघा छान मऊ झालाय. जास्त नाही, एक तीन चार सेकंदाकरताच फिरवून घ्यायचा मिक्सरमधून. आता हे छान मळून घेऊया, एवढा घट्ट पाहिजेच. आता करंज्यांकरता ह्याचे लहान लहान पेढे तयार करून घेऊया. लागलं तर अगदी पाण्याचा हात लावून घ्यायचा, लागत नाहीच. एकसारखे भाग करून घेते.
सगळे असे पेढे तयार करून घेतलेले आहेत. आता karanji करूया. पुन्हा एकदा हातावर चांगलं मळून घ्यायचं. रवा आहे तो फुगतो, त्याच्याकरता दरवेळी मळून घ्यायचं चांगलं हातावर. हे बघा, अशी पुरी लाटून घेतलेली आहे. आता सारण भरू याच्यात. असं जरा प्रेस करून करून karanji अशी बंद करायची, चांगली बंद करून घ्यायची व्यवस्थित. हवा असेल तर आतनं थोडा पाण्याचा हात लावा कडेला, की ती छान चिकटते. छान अशी चिकटवून घ्यायची. करंज्या करताना कोण मदतीला असेल तर जास्त बरं पडतं. आणि पुन्हा एकदा हाताने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तळताना karanji आत उघडायला नको. ही बघा karanji तयार आहे. हे करंज्यांचं पीठ एवढं घट्टच पाहिजे. ह्याला बघा अजिबात आपल्याला तेल किंवा दुसरं पीठ लावायला लागलं नाहीये. एक एक मोठा चमचा सारण भरायचं, थोडं जास्तच भरा. असं केलं की हात जास्त खराब होत नाहीत. थोडंसं असं पाण्याचं गोट पण लावू शकता, म्हणजे छान चिकटते karanji. हे बघा, अशा एकावेळी चार करंज्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या चार करंज्या मी तळून घेते. तुम्ही एकदम करंज्या केल्यात तर त्या ओल्या कपड्याखाली झाकून बाजूला ठेवून द्या. तेल तापलेलं आहे, आता karanji तळूया. असं तेल उडवायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे, हाय फ्लेमवर तळू नका, ती व्यवस्थित तळली जात नाही. आणि घेताना तेल भरपूर घ्यायचं, असं तेल उडवत राहायचं, म्हणजे ती सगळीकडून छान तळली जाते. हे बघा, बुडबुडे कमी झालेले आहेत, आपल्या करंज्या तळून झालेले आहे. असा गुलबट रंग आला पाहिजे, नंतर त्याला पुन्हा गार झाल्यावर छान रंग येतो. आता काढते मी. आता मी हे दुसऱ्या चाळणीमध्ये काढतेय. दुसऱ्या करंज्या तळून घेऊ. आता तेल अजून चांगलं तापल्यामुळे ह्या करंज्या लगेच तळल्या जातील चांगल्या.
हे बघा आपलं तळून झालेले आहेत, काढते आता या. अशा ह्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. आता बाकीच्या सगळ्या करंज्या करूया. बघा सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत. रव्याच्या असल्यामुळे ह्याचा रंग जास्त लाल येत नाही, असाच येतो. एखादी karanji फुटते त्याच्याकरता नेहमी व्यवस्थित प्रेस करून घ्यायची. हे बघा माझी एक karanji अशी फुटलेली आहे. आता इथे मी जे सारण तयार केलेलं त्या सारणामध्ये अकरा करंज्या झालेल्या आहेत आणि थोडंसं भिजवलेला रवा उरलेला आहे, त्याचे तुम्ही शंकरपाळे करू शकता. तर अशा ह्या आपल्या मटाराच्या करंज्या तयार आहेत. तुम्ही जे हे मटाराचं सारण आहे ते तुम्ही आधीच करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं, तसंच वरच्या कव्हरचं जे पीठ आहे ते सुद्धा तुम्ही आधीच भिजवून ठेवून दिलं तर तुम्ही कधीही आयत्या वेळी गरम गरम ह्या अशा करंज्या करू शकता. फक्त फ्रीजमधनं काढल्यानंतर ते नॉर्मल टेम्परेचरला आलं पाहिजे.